नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण एक पोळ्याची रेसिपी बघतोय आहे. तुम्ही बेसन पिठाचा पोळा तर नक्कीच खाल्ला असेल ना, तो जितका भारी लागतो ना त्यापेक्षाही भारी लागतो हा कुळथाच्या पिठाचा पोळा. खरंच खूप टेस्टी लागतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जसं आपण झुणका वगैरे बनवतो ना त्याच पद्धतीने मस्त असं जसं आपण बेसनचा झुणका बनवतो तसंच आपण कुळथाचाही झुणका बनवू शकतो. त्याचबरोबर बेसनच्या पोळ्यासारखंच आपण कुळथाच्या पिठाचाही पोळा बनवू शकतो आणि टेस्टी लागतो. साधी सिंपल रेसिपी आहे. त्यासाठी काय केलेलं आहे, एका बाउलमध्ये कुळथाचं पीठ घेतलेलं आहे पाऊण वाटी. त्याच्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, एकदम फाईनली चॉप केलेला आहे कांदा. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखटही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि छान होतो, इतका भारी लागतो ना, टेस्टी लागतो. अगदी बेसिक साहित्यांमध्ये तयार होणारा हा पोळा, पण जेवताना तोंडी लावण्यासाठी तर भारीच आहे किंवा आपण चपाती भाकरीबरोबरही खाऊ शकतो. जेव्हा घरात भाजी नसेल ना त्यावेळी अशा पद्धतीने जर बनवून तुम्ही खाल्लात ना तर खरंच खूप टेस्टी लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा तरी. आता हे सगळे जिन्नस टाकल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे. जिरं ऑप्शनल आहे, तुम्ही टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. कारण का जेव्हा जिरं भाजतं ना तेव्हा छान लागतं याची एक टेस्ट, त्यामुळे मी टाकलेलं आहे. मला आवडतं स्पेसिफिकली, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्कीच टाकू शकता, नाही टाकलात तरीही काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर चमच्या साहाय्याने पहिले सगळे मिश्रण व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर हळूहळू लागेल जसं याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि छान असं त्याचं बॅटर आपण व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. कुठेही गुठळ्या राहता कामा नये अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये पाणी हळूहळू टाकायचं आणि व्यवस्थित असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. छान असं कुठे म्हणजे अजिबातच कुठे एखादी जरी गुठळी वगैरे असेल ना तर आपण चमच्या साहाय्याने इथे मिक्स करून आपण ती घालवू शकतो. बघा अशा पद्धतीने इतकी इझी आहे. त्याच्यानंतर साईडला आपण एक पॅन ठेवायचा आहे गरम करायला. पॅन ठेवा, तवा ठेवा, कुठेही चिकटत वगैरे नाही. पॅन ठेवलं तर कसं अजिबातच चिकटत नाही. तव्याचं पण ह्याच्यावर कधी कधी चिकटतं, कधी कधी नाही चिकटत व्यवस्थित. छान पहिला जर थोडंसं असेल ना तर थोडंसं मग चिकटायची शक्यता असते, पण व्यवस्थित तेल जर भरपूर टाकलात ना तर होतं ते व्यवस्थित, इझिली निघून जातो. पण नॉनस्टिकचं असं नाही आहे, नॉनस्टिकला कसं कमीत कमी तेलामध्येही आपण बनवू शकतो. त्याच्यामुळे मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला, त्याच्यानंतर थोडंसं तेल टाकून व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जे बॅटर आहे ते थोडंसं ओतलेलं आहे आणि त्याच चमच्या साहाय्याने व्यवस्थित पसरवायचं आहे. जाड असं एकदम ठेवायचं नाही आहे, जेवढं पसरवता येईल ना आपण तेवढं पसरवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मस्त असं त्याला शिजू द्यायचं, लो टू मीडियम फ्लेमवर त्याला शिजू द्यायचं. साईडून लागलंच तर थोडंसं तेल टाकूच शकता, नाही टाकलात तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण का ते नॉनस्टिक आहे त्याच्यामुळे ते इझिली निघून जातंच. पण थोडंसं छान असं तेल सोडलात ना तर साईड साईड मस्त अशा क्रिस्पी होतात त्याच्या, त्यामुळे भारी वाटतं खायला ते.
आणि त्याच्यानंतर बघा एका साईडने छान सुकतलं की व्यवस्थित त्याला आपण पलटून घ्यायचं आहे आणि अलटून पलटून दोन्ही साईडने व्यवस्थित दाबून वगैरे आपण त्याला छान असं शेकवून घ्यायचं आहे. म्हणजे तो मस्त असं शिजला जातो. कांदाही त्याच्यामध्ये तो मस्त सॉफ्ट होऊन जातो, त्याच्यामुळे खरंच भारी लागतो टेस्टला. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित दाबून दाबून आपण त्याला आलटून पलटून दोन्ही साईडने व्यवस्थित हे करायचं, भाजून घ्यायचं आहे. आणि याला आता आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण दुसरा पुन्हा इथे टाकून घेऊया. तव्याला पुन्हा पॅनवर आपण थोडंसं तेल टाकायचं आहे, व्यवस्थित पसरवून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता मोजून 2-4 थेंबच तेल आहे, जास्तही नाही आहे. त्याच्यामुळे कमीत कमी तेलामध्ये नक्कीच होतो हे असे पोळे नॉनस्टिक पॅनवर जर आपण केले तर. इथे पुन्हा थोडंसं बॅटर टाकलेलं आहे आणि छान पसरवायचं आहे. आणि शिजायला वगैरे पण जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट होतो. कोकणी माणसांचं जसं पिठी भात हे सुख आहे, पिठी भात खाल्ल्याशिवाय यांचं हे होत नाही, तसंच हे पोळा वगैरे खरंच खायला ना खरंच खूप भारी लागतं आणि हेल्दीही आहे. हेल्दी तर आहे, टेस्टी पण लागतो खूपच, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. एका साईडने मस्त असं शिजलं गेलं आहे, शेकलं गेलेलं आहे, पलटून घ्यायचं आणि दोन्ही साईडने असंच भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर थोडीशी आपली गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. तोंडी लावण्यासाठी चपाती भाकरीवर खाता येईल असं आपलं मस्त असं कुळथाच्या पिठाचा पोळा इथे तयार झालेला आहे. फायनल लुक बघा किती सुंदर वाटतोय आणि खायला खरंच टेस्टी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.